नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण राज्यातील सर्व प्रमुख बाजार समिती यांचा तुरीचा बाजारभाव बघणार आहोत. तर बाजार समिती आहे अकोला, आवक आहे दोन हजार नऊशे आठ क्विंटलची, जात आहे लाल. आज अकोला बाजार समितीमध्ये लाल तुरीला कमीत कमी भाव नऊ हजार दोनशे त्र्याहत्तर रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वात जास्त भाव अकरा हजार सातशे आठ रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वसाधारण भाव दहा हजार सातशे त्र्याहत्तर रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे. व तसेच या पुढीलची बाजार समिती आहे अमरावती, आवक आहे चार हजार चारशे एकोणसत्तर क्विंटलची, जात आहे लाल. आज अमरावती बाजार समितीमध्ये लाल तुरीला कमीत कमी भाव दहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वात जास्त भाव अकरा हजार सहाशे सत्तर रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वसाधारण भाव दहा हजार सातशे तेरा रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे. व तसेच या पुढीलची बाजार समिती आहे बुलढाणा, आवक आहे दोन हजार पाचशे पंचावन्न क्विंटल, जात आहे लाल. आज बुलढाणा बाजार समितीमध्ये लाल तुरीला कमीत कमी भाव नऊ हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वात जास्त भाव अकरा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वसाधारण भाव दहा हजार पाचशे सदुसष्ट रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे. व त्याचबरोबर या पुढीलची बाजार समिती आहे चंद्रपूर, आवक आहे एकशे ब्याऐंशी क्विंटलची, जात आहे लाल. आज चंद्रपूर बाजार समितीमध्ये लाल तुरीला कमीत कमी भाव नऊ हजार आठशे साठ रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वात जास्त भाव अकरा हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वसाधारण भाव दहा हजार आठशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे. व तसेच या पुढीलची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवक आहे एकोणतीस क्विंटल, जात आहे पांढरा. आज छत्रपती संभाजीनगर बाजार समितीमध्ये पांढऱ्या तुरीला कमीत कमी भाव आठ हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वात जास्त भाव अकरा हजार सव्वीस रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वसाधारण भाव दहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे. व तसेच या पुढीलची बाजार समिती आहे जालना, आवक आहे सत्तेचाळीस क्विंटल, जात आहे लाल. आज जालना बाजार समितीमध्ये लाल तुरीला कमीत कमी भाव आठ हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वात जास्त भाव दहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वसाधारण भाव दहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे. व त्याचबरोबर या पुढीलची बाजार समिती आहे लातूर, आवक आहे दहा क्विंटल. आज लातूर बाजार समितीमध्ये तुरीला कमीत कमी भाव दहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वात जास्त भाव अकरा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वसाधारण भाव अकरा हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे.